सोलापूर शहरात एका अल्पवयीन मुलीला लग्नाचं आमिष दाखवत तिच्यावर अत्याचार केल्याची घटना घडली आहे. या प्रकारामुळे पीडिता गर्भवती राहिल्याचं समोर आलं आहे. पीडितेच्या आईने पुढाकार घेत पोलीस ठाण्यात धाव घेऊन संबंधित तरुणाविरोधात तक्रार दाखल केली आहे. एमआयडीसी पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना बारा मे ते चौदा जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत घडल्याची माहिती आहे. फिर्यादीत नमूद केल्याप्रमाणे पीडितेच्या आईच्या अनुपस्थितीत आरोपी घरात घुसून तिच्याशी संबंध ठेवत होता. लग्नाचे खोटे आश्वासन देत अनेक वेळा अत्याचार केल्याचा आरोप आहे. या प्रकरणात पोलिसांनी तौफिक मेहबूब सय्यद वय चोवीस, अबजान इरफान बागवान वय एकोणीस यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलिसांकडून केला जात आहे. तसंच पीडितेला वैद्यकीय मदत व समुपदेशनही दिलं जात असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे.